मुंबईच्या Kalachowki परिसरात अग्नितांडव बघायला मिळतंय. Kalachowki परिसरातील मिंट कॉलनीमध्ये आग लागली आहे. सिलेंडरच्या स्फोटानंतर ही आग लागली अशी प्राथमिक माहिती आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहे. 8 सिलेंडरच्या स्फोटानंतर या ठिकाणी भीषण आग लागलेली आहे. तर मुंबईच्या Kalachowki परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेणार आहोतच, मात्र तत्पूर्वी आपण ही दृश्य बघतोय. अतिशय भीषण ही आग लागलेली आहे, त्यामुळे संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरलेले आहेत. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडून. महेश, आपण बघतोय Kalachowki मध्ये हे अग्नितांडव बघायला मिळतंय, मात्र या आगीचं नेमकं कारण काय आहे?
नक्कीच मुंबईतील Kalachowki परिसरात असलेल्या मिंट कॉलनीजवळ जवळपास 5 ते 7 सिलेंडरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आपल्या समोर येत आहे आणि या दरम्यानच या स्फोटांमुळे एक मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. मिंट कॉलनीतली आग आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीस दाखल झालेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत, मात्र यामध्ये आतापर्यंत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येत आहे.
या सर्व अपडेटसाठी.